सुंदर असं गाणं महाराष्ट्राच्या सुमधुर आवाजातून, गायत्री शेलार यांच्या आवाजातून खास आपल्यासाठी एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना स्टेजवर इन्व्हाइट करूया.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची, वाघाच्या जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली. सर्वांनी एकदा आवाज द्यायचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. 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 माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती, राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. सर्वांचे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्यांचे हात वरती, सगळ्यांचे. स्वराज्य स्थापनेचा टिळा सह्याद्रीच्या शिरावर भगवान स्वराज्य स्थापनेचा टिळा सह्याद्रीच्या शिरावर भगवान माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
जरा एकदा सर्वांनी हात वरती करायचे. आपल्या राजांसाठी सर्वांनी हात वरती करायचे. कोणाचेच हात वरती खाली नाही झाले पाहिजे. इकडची मंडळी आणि माझ्यासोबत सगळ्यांनी गाणं बोलायचं. सगळ्यांनी. तुम्ही थोडा वेळ शांत बसायचं, तुम्हाला आराम आहे. माझ्या राजाची जयंती आली. तुम्ही जेवलेत का नाही? का तेच जेवलेत फक्त? सगळ्यांचा, सर्वांना शिवाजी महाराजांची शपथ आहे, सगळ्यांनी मोठा आवाज द्यायचा. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची, वाघाच्या जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, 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 माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.